नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. माडग्याळ हे जत तालुक्यातील एक महत्त्वाचं व मोठं गाव आहे. येथे कन्नड व मराठी असे एकूण 7 ते 8 जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. वस्ती शाळा असल्या तरी तेथील पालक सुशिक्षित आहेत. जिल्हा परिषद घाटगे वस्ती शाळेतील एका शिक्षकाची बदली होऊन माडग्याळ येथील एका स्थानिक शिक्षकाची नियुक्ती त्या ठिकाणी झाली असल्याचं समजताच तेथील पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. 15 ऑगस्ट रोजी झालेल्या ग्रामसभेत तेथील स्थानिक पालक व शाळा समितीने उघड नाराजी व्यक्त करत शाळा समितीचे अध्यक्ष जयसिंग कृष्णदेव गायकवाड व त्यांच्या संचालक मंडळाने ग्रामपंचायतीच्याकडे लेखी तक्रार वजा विनंती अर्ज केलाय. स्थानिक शिक्षक असल्याने विद्यार्थ्यांकडे दुर्लक्ष होईल व विद्यार्थ्यांचे विनाकारण नुकसान होईल म्हणून स्थानिक शिक्षक नको असे अर्जात नमूद करण्यात आले. त्यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष जयसिंग गायकवाड, तानाजी घाटगे, संतोष गायकवाड, प्रवीण साळुंके, गंगाधर घाटगे, सुरेश साळुंके, परसराम बंडगर, सागर भोसले, महादेव गायकवाड, कृष्णदेव मुळीक, सिद्धेश्वर माळी हे पालक उपस्थित होते. माडग्याळ ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, सदस्य महादेव माळी, प्रेमनाथ चौगुले, प्रदीप करगणीकर यांनी अर्ज स्वीकारलाय व पालकांच्या मागणीनुसार नियुक्ती रद्द करू असे सरपंच अनिता माळी यांनी सांगितलंय. Vitthal Hegde, 7 Star News, Jat.